राज्यामध्ये ज्यांची ओळख आहे सन्मान्य नामदार.
भारत माता की वंदे वंदे. जरा दोन हात वरती करून छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जरा टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये
कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आज जामखेड कर्जत विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज मला या ठिकाणी मतदार बंधू आणि भगिनींना भेटण्याची संधी ज्यांच्यामुळे मिळाली ते आपले महायुतीचे उमेदवार, आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते, आमचे रामभाऊ कदम, रामभाऊ शिंदे साहेब, ज्यांच्या भाषणाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणारा भारतीय जनता पक्ष आणि शेतकरी चळवळीबद्दल अजून प्रेम वाढणार आहे, ते आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते, महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल, आमचे एकनाथ शिंदे साहेबांचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे आठवले साहेबांच्या विचाराचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे जोवन जोगंदेजी कवाडिया साहेबांचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे पदाधिकारी, आमच्या शेतकरी संघटनेचे शेतकरी पदाधिकारी, व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पक्षाचे आणि आदरणीय राम शिंदे साहेबांच्या कार्यकर्ते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला सर्व जनसमुदाय, बंधू आणि भगिनींनो, आज मला याला थोडा वेळ लागला, पण येत असताना ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या वक्त्यांकडनं या तालुक्याचा जो समाचार घेतला जात होता तो समाचार ऐकल्यानंतर, तुमच्या लोकांचा प्रतिसाद ऐकल्यानंतर मला विश्वास वाटतो वीस तारखेला आमचं कमळ हे चिन्ह प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडणुकीमधून निवडून येईल. जीवनामध्ये आपल्या शिक्षणाचा वापर, आपल्या व्यापाराचा वापर, आपल्या तरुणपणाचा वापर हा आपल्या मतदारसंघामध्ये केला गेला पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं. परंतु दुर्भाग्याने आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जे काही मी मगासपासून भाषण ऐकत होतो, कुठेतरी जमीन बळकवायची, कुठेतरी लोकांना खोटे आमिष दाखवायची, कुठेतरी तरुणांची माती भडकवायची, समाजामध्ये वाद लावून द्यायचं, आणि या सगळ्या विषयाला ज्या वेळेला आपल्यासारखा सामान्य माणूस जो या तालुक्याशी पण जोडलेला नाहीये त्याच्याही मनामध्ये येतं की आता परिवर्तन आणि बदल होणं गरजेचं आहे, कारण याला आता या निवडणुकीच्या माध्यमातून परत हे पार्सल बारामतीमध्ये पाठवणं गरजेचं आहे. आज मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने खास करून आमच्या तालुक्याच्या मराठा बांधव जे आमचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत लाभार्थी झालेत, मी त्यांना आवर्जून आव्हान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मगाशी व्यासपीठावरती आमचे पाचशेबाई बोलले, परंतु मी त्यांनी एक वेगळा विषय काढला, परंतु मी त्यांना एकच सांगितलं की मी जातीच्या पलीकडे माणुसकीवरती प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. राम शिंदे साहेब एक चांगले आमदार होते, एक चांगले मंत्री होते आणि भविष्यामध्ये एक चांगले मंत्री म्हणून या जिल्ह्यामधून त्यांची ओळख निर्माण झाली पाहिजे, म्हणून मी त्या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन आदरणीय राम शिंदे साहेबांनी केलेली कारकीर्द, त्यांचे मार्गदर्शन, त्यांचा स्नेह, त्यांचा प्रेम लाभल्यामुळेच आज लोकांच्या जनसमुदायामध्ये जाऊन राम शिंदे साहेब काम करतात. निवडणुकीमध्ये पराजय झाल्यानंतरही कार्यकर्ता खचून जातो, आमदार खचून जातो, मंत्रिपदाचा असणारा माणूस खचून जातो, परंतु राम शिंदे साहेबांना कधीही पक्षाच्या बैठकीमध्ये पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यामध्ये कदाही पर्या पराजय दिसला नाही, परंतु एक आत्मविश्वास दिसला आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती विधान परिषदेमध्ये त्यांना संधी मिळाली आणि संधीच्या माध्यमातून आपल्या तालुक्याच्या असणाऱ्या तरुणांचे, युवकांचे, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांचे प्रश्न मार्गीच लावण्यासाठी राम शिंदेंनी त्या ठिकाणी आपलं काम त्या ठिकाणी सुरू झालं. निवडणूक आली तर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडता येतात आणि ते प्रश्न विकासाच्या जोरावरती असले पाहिजे, परंतु कालच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जाणीवपूर्वक जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी झालं.
दुर्भाग्य आहे महाराष्ट्रामधलं, ज्या महाराष्ट्राचं आम्ही छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र म्हणतो, बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्या या सोबत घेऊन चालणारा आमचा महाराष्ट्र खासदारकीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या बांधवांनी उगीचच या ठिकाणी वाद लावून दिला. वाद इतका विकोपाला गेला की एखाद्या गावामध्ये कीर्तन असेल तर त्या कीर्तन कुठल्या गावामध्ये जास्त लोकसंख्या असेल तर ते म्हणायचे कीर्तनकार मराठा आहे का ओबीसी आहे. असं कधीच महाराष्ट्रामध्ये झालं नव्हतं. ज्येष्ठ वारकरी संप्रदायामधील असणारे ज्येष्ठ वक्त्यांनी, कीर्तनकारांनी ही निंदा केली की या चुकीच्या आंदोलनाच्या मुळे आमच्या कीर्तनकारांना ही वेळ आलेली आहे. हे कधीच मान्य नव्हतं, कारण विठ्ठलाचा भक्त हा कुठल्या एका जातीचा नसतो, तो विठ्ठलाचा भक्त असतो, तो हिंदू असतो. ही महत्वाची बाब होती. आंदोलनाच्या माध्यमातून विशेष एका पक्षाला टार्गेट करण्यात आलं, नेत्याला टार्गेट करण्यात आलं. माझा प्रश्न आहे आज या ठिकाणी आमच्या पत्रकार बंधू आणि भगिनींना, या राज्यामध्ये जेवढे मराठा मुख्यमंत्री झाले, कधीतरी विचारा आंदोलनकर्त्यांनी की मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला काय दिलं? अहो आजपर्यंत आदरणीय शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पद भूषवलं. काही लोक ज्येष्ठ चाणक्य म्हणतात, परंतु चाणक्याची आता व्याख्या बदलली. आता ज्येष्ठ चाणक्य रिटायरमेंटला आलेले आहेत, तर आमचे तरुण चाणक्य देवेंद्र फडणवीस साहेब आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे कला कौशल्य दाखवलेलं आहे. स्वर्गीय विलासराव देशमुखांनी या ठिकाणी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवलं. अशोकराव चव्हाण जरी आज आमच्या पक्षातले असले तरी अशोकराव चव्हाणांकडे पण जबाबदारी होती, पृथ्वीराज चव्हाणांकडे जबाबदारी होती. या सगळ्या जबाबदार मंडळींना जे करता आलं नाही ते आमच्या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनानंतर राज्यकर्ते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं की ज्या छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्यांना घेऊन महाराष्ट्राचं स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून आज याच बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्यांना आरक्षणा म्हणून त्यांना प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं आणि मूळचा मराठा समाज जो लढवय्या समाज होता तो आरक्षणापासून वंचित राहतो म्हणून त्यांनी पहिलं पाऊल त्या ठिकाणी उचललं. खरं म्हणजे काही मराठा समाजाला हे अजून कळलं नाही की ज्यांनी न्याय दिला त्याचं आडनाव फडणवीस आहे आणि त्याचं आडनाव जर भोसले असतं तर त्यांचं आडनाव जर पाटील असतं तर, देशमुख असतं तर, पण आम्ही आंदोलन केलं असतं का? पवार असतं तर केलं असतं का? परंतु जातीपातीचं राज करू करत असताना तुम्हाला विसर पडला की पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या निधनानंतर जर नंतर आवाज उचलला, त्या आवाजाला सन्मान ज्यांनी केला त्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब आम्ही एक लाख मराठा उद्योजक करण्याचा विक्रम ज्यांनी केला ते सगळं श्रेय आमच्या नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटतं, कारण ते खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे होते आणि मराठा समाजामधील असणाऱ्या उद्योजक घडला पाहिजे. आदरणीय अतुलजी सावे आमचे मंत्री महोदय यांनी जातीनं या महामंडळाचा अभ्यास केला आणि अतुल सावे साहेबांनी ओबीसी महामंडळ असो इतर सर्व महामंडळाला याच धर्तीवरती योजना त्यांनी त्या ठिकाणी लावल्यात. सारथी सारखी संघटना मराठा समाजासाठी तरुण तयार केली, जशी बार्टी होती तशी सारथी केली आणि ओबीसी समाजासाठी महाज्योती त्या ठिकाणी तयार करण्यात आली. हे सगळं काम आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. आम्ही मोर्चेला जातो, आंदोलनाला जातो, पण जात असताना कधी जाब विचारत नाही, हे दुर्भाग्य आहे. मला दुर्भाग्य यासाठी वाटतं की आमच्या समाजाने आजपर्यंत ज्यांनी दिलंय त्याचं कौतुक आम्ही करत होतो, पण दुर्भाग्याने मधल्या काळामध्ये दिशाभूल करणारी लोक ही तीच लोक होती जे कधीतरी साष्ट पिंपळगावमध्ये गेली सहानुभूती मिळवण्यासाठी. सहानुभूती मिळवता मिळवता नागरिकांनी त्यांना शिव्या घातल्या, म्हटले मुख्यमंत्री होतास त्यावेळेला काय केलं रे बाबा तू, वयाचा पंचावन्न वर वयाचा पंच्याण्णव जरी तुम्ही तरुण असशील तरी त्या पंचावन्न तरुणांनी त्यावेळेला त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये काय केलं हा जाब तिकडच्या आंदोलनकर्त्यांनी विचारला होता. उद्धव ठाकरेंना संधी आली महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये संधी आल्यानंतर त्यांनी स्वतःचं घर कसं भरायचं हे बघितलं, पण मूळ जो आमचा मराठा समाज आहे त्याचं आरक्षण घालवलं, महामंडळाला निधी दिला नाही, सारथी त्या ठिकाणी कमजोर करण्याचं काम केलं. खासदारकीची झालेली चूक भरून काढायची आहे. खासदारकीमध्ये आम्हाला दिशाभूल करण्यात आली. संविधानाच्या माध्यमातून आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विश्वास ठेवणारा तो चळवळीचा कार्यकर्ता चिडून उठला. चिडवणारी मंडळी हाच राहुल होता, चिडवणारी मंडळी हीच त्या ठिकाणी होती. परंतु ज्या वेळेला निकाल आला त्यावेळेला लोकांना जाणीव लागलं आमचं चुकलं. अरे यांच्या मनामध्ये असं काही नव्हतं, संविधानाला हातच लावणार नव्हते, परंतु परंतु देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब सातत्याने संविधानाच्या माध्यमातून हा भारत देश चालवला पाहिजे याच्यासाठी ते काम करत होते. खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. आठवसे आठवले साहेब असतील, काही आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हा सगळं पुसण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला जर यश मिळालं नाही तरी आज जातीनं ही सगळी मंडळी महायुतीच्या मागे उभी आहे याचा मला मनापासून आनंद आहे. आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी कमी वेळेमध्ये आंदोलनकर्त्यांकडनं त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्राचा शोध लावला आणि कुणबी पत्र प्रमाणपत्र देण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. दहा टक्के एस सी बी सी मधून आरक्षण त्यांनी घेतलं. आज इतकं चांगलं करत असताना आपल्या प्रत्येक मराठा समाजाच्या तरुणांची जबाबदारी आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण असतील आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा, ज्या ज्या ठिकाणी घड्याळ असेल आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा, ज्या ज्या ठिकाणी कमळ चिन्ह भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा, त्या त्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं आहे. तरच आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपल्याला सक्षम त्या ठिकाणी होता येईल. आज लाडकी बहिणीसारखा एक योजना आणली. महाराष्ट्रामध्ये इतक्या बहिणी रस्त्यावर यावं लागल्या की आमचंही काम त्या ठिकाणी दडायला लागलं. म्हणून आम्ही विचार केला आता की तेवीस तारखेचा निकाल झाल्यानंतर जे महामंडळामधून पंधरा लाख मिळत होते, आता त्यामध्ये आम्ही पंचवीस लाखापर्यंत निधी करा, पंचवीस लाखापर्यंत योजना करावी असं आम्ही त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे. म्हणून आपल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे, प्रश्न येतात, प्रश्न सुटतात, पण जीवाभावाचा माणूस आणि आपल्या तालुक्यातलाच माणूस आपल्याला रात्री अपरात्री कामाला येतो, एवढं लक्षात ठेवा. मगाशी ऐकलं, कोण म्हणतंय सोनेचा चमचा, कोण म्हणतंय परदेशी शिक्षण, साखर कारखान्याचा माणूस. अरे आपल्या जीवाचा भाव, आपल्या जीवाभावाचा माणूस रामभाऊ शिंदे साहेब आहेत ना. अरे आपल्या जीवाभावाचा माणूस आहे आणि आपल्या जीवाभावाच्या माणसाला येणाऱ्या वीस तारखेला आपण कमल चिन्हावर बटन दाबावं, एवढीच विनंती करण्यासाठी मी नवी मुंबईवरून आलेलो आहे. फक्त एवढीच विनंती करण्यासाठी. शिंदे साहेबांचं मंत्री म्हणून मंत्रिमंडळामध्ये केलेलं काम, वेळोवेळी आम्हाला केलेली मदत पाटण तालुक्याला, मला व्यक्तिशः, हे आम्ही कदापि विसरू शकणार नाही आणि म्हणून प्रचाराला या ठिकाणी आलेलो आहे. आज एक अजून एक वक्ते आहेत पाशा पटेल. पाशा पटलांचं तर भाषण मी पण ऐकण्यामध्ये उत्सुक आहे. त्यांचे चौफेर बॅटिंग तर आहेच आहे, परंतु त्यांनी शेतकऱ्यांना एक बांबू उत्पादक आणि त्या बांबूच्या उत्पन्नापासून व्यवसाय करता येतो हा नवीन आदर्श आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना घालून दिलेला आहे. म्हणून त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा.
थोड्या वेळानंतर चष्मा काढून दाखवतील, माझा मेटलचा आहे पण त्यांचा बांबूपासून निर्माण झालेला चष्मा आहे. त्यांचा घड्याळ ते देणार नाही, तर ते घड्याळ काढून दाखवतील, ते पण त्या ठिकाणी बांबूपासून झालेलं आहे. अजून बऱ्याचशा बांबूपासून तयार झालेल्या वस्तू त्याची माहिती ते देतील. परंतु पक्षामध्ये पाशा पटेल नावाचा एक चांगला वक्ता जो सदैव शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी काम करतो असा मोठा वक्ता या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. म्हणून जास्त वेळ घेणार नाही. परत एकदा माझ्या कर्जत जामखेड मतदारसंघातील सर्व बांधवांना विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे आमदार आदरणीय रामजी शिंदे साहेबांना यांना प्रचंड मताने निवडून द्यावं. आणि हे जे पार्सल आलेलं आहे, ज्या पार्सलाचा उल्लेख झाला ते परत त्याच्या गावाला पाठवून द्यावं, एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. जय भवानी, जय शिवराय.
धन्यवाद. जरा जामखेडकरांच्या वतीने पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्रजी पाटील साहेबांचं एकदा स्वागत करूयात.